नमस्कार. काही दिवसापूर्वी एक मोठे महाराज एका गावामध्ये आलेले होते. ही सत्य घटना सांगतो ना, म्हणजे खोटी अजिबात सांगत नाही. एका गावामध्ये आलेले होते आणि त्यांच्या दर्शनाची इच्छा असलेल्या माणसाने त्या गावातल्या व्यक्तीला फोन केला. म्हणाले, महाराज तुमच्याकडं आलेले आहेत, तेव्हा मला दर्शनाला यायचंय, येता येईल का? त्यांनी घाईत असल्यामुळं समोरच्या व्यक्तीने याला सांगितलं, नाही, ते गेले. फोन कट झाला आणि हा ते गेले या शब्दाचा अर्थ फोन करणाऱ्या माणसाने हवा तसा घेतला आणि मग त्यांनी 4-5 जणांना फोन करून सांगितलं, महाराज गेले. त्या 4-5 जणांनी अन्य लोकांना फोन करून सांगितलं, महाराज गेले. आणि सगळेच महाराजांच्या अंत्यदर्शनाकरता महाराज ज्या गावी होते त्या गावी पोहोचले. पण महाराज आपल्या नेहमीच्या ठिकाणी बसून भक्तगणांना आशीर्वाद देत होते आणि कळलं की महाराज आहेत. मग ज्यांनी पहिल्यांदा माहिती सांगितली त्याचा उद्धार झाला तो वेगळा. तशीच कथा मी तुम्हाला आता सांगणार आहे. पहिला जो खोटं बोलणार आहे ना, समज काहीतरी करून घेणारा, तो कोण आहे हे तुम्हाला दाखवतो. तो फेसबुक आहे. फेसबुकवरचं एक अकाउंट आहे. अकाउंट बघा कुणाचं आहे. अकाउंट आहे शिवबाठा गटाचं, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचं. त्या फेसबुक पोस्ट सहित तुम्हाला ते पोस्टर दाखवतोय. आता पोस्टर बघा. पोस्टरवर काय लिहिलंय? फडणवीसांनी मराठीच्या पाठीत वार केला, या अशा महायुती सरकारला धडा शिकवावा लागेल. आणि खाली एक GR दिलाय. तो GR काय म्हणतोय? त्या GR वर तारीख आहे 17 जून 2025, म्हणजे ताजा ताजा कली खिली है. आणि त्यातली ओळ तुम्हाला मी दाखवतो, ती लिहिली आहे, पहिली ते पाचवी मराठी इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये हिंदी तृतीय भाषा सक्तीची करण्यात आली आहे. 17 जून 2025चा GR आणि या GR मध्ये सक्तीची करण्यात आलेली भाषा हे बघितल्यावर कोणत्याही मराठी माणसाचं मस्तक खवळेल. आता ही माहिती हिंदी सक्तीची करण्यात आली आहे, हिंदी सक्तीची करण्यात आली आहे अशा स्वरूपात पसरू लागली. याच वेळी राज ठाकरे प्रेस कॉन्फरन्स घेऊन या सक्तीचा विरोध करत होते. आता गंमत अशी आहे की हा GR सक्तीचा असलेला दाखविण्यात आला आणि आम्हाला खात्री पटली की सरकार सक्ती करताय.
जरा आता यातली वस्तुस्थिती दाखवतो, म्हणजे महाराजांच्या निवासस्थानी जाऊन ते आशीर्वाद जिथं देत बसलेत तिथे आपण जाऊया. तो GR जशास तसा मी तुम्हाला दाखवतोय. पहिल्यांदा बघितला तो वरचा भाग आहे जिथे सक्तीची करण्यात आली आहे असं लिहिलंय, आणि त्याच्या खालचा भाग बघा, याऐवजी खालील प्रमाणे वाचावे असं करून त्या GR मध्ये दुरुस्ती केलेली आहे. म्हणजे पहिला GR असा होता, त्याच्यात बदल करण्यात आला आहे, त्याच्या ऐवजी असे वाचावे असं लिहिलेलं आहे. आणि त्यात हिंदी सर्व शाखांसाठी सर्वसाधारण तृतीय भाषा म्हणून हिंदी देण्यात आलेली आहे. आता हिंदी सोबत संस्कृत व अन्य भाषांचा पर्याय सुद्धा उपलब्ध असेल. पहिली ते पाचवी या दरम्यान तिसरी भाषा म्हणून हिंदी देणार होते सक्तीनं, तो आदेश रद्द केला आहे आणि तृतीय भाषा म्हणून ऑप्शनल लँग्वेज म्हणून ऐच्छिक भाषा म्हणून हिंदी आहे, हे लक्षात ठेवा. शिवसेना उबाठा गट याची बदनामी करणार असेल तर वस्तुस्थिती समोर आणलीच पाहिजे. काय असतं, फेसबुकवर पोस्ट टाकताना क्रॉप करून एडिट करून खोटेपणा दाखवण्याची भारी सवय असते. अशीच एक फेसबुक पोस्ट तुम्हाला मी दाखवतो खात्री पटावी म्हणून. रिजवान हैदर नावाच्या व्यक्तीचं हे ट्विट आहे. इराणनं मोसादच्या कार्यालयावर हल्ला करून इस्रायलच्या गुप्तहेर संघटनाचं मोसादचं ऑफिस ध्वस्त केल्याचं ते ट्विट आहे. ते ट्विट बघा, त्यात मोसादचं कार्यालय बघा. मला एक कळत नाही, इस्रायल लोकांच्या कानात बिड्या आहेत का धोत्रावर इन केली जाते का बगलत रेडू मारून ते फिरतेत? आपल्या गुप्तचर संघटनेच्या कार्यालयावर मोसाद असं लिहून हे आमचं ठिकाण आहे असं सांगण्याचा वेडगळपणा कोण करणार आहे? कुणी करेल? अहो, मोसादचं कार्यालय कुठं आहे हे तरी कुणाला ते कळू देतील का? कुठून ऑपरेशन्स चालतात मोसादचे ते हे कळतं तरी का? त्यामुळं अशा भंपक गोष्टी दाखवायच्या. बर, एडिटिंग करायची तर जरा शानपणाची करावी ना. म्हणजे मोसादचं नाव टाकला हा पहिला मूर्खपणा. दुसरा मूर्खपणा, ह्या अख्ख्या जळालेल्या कार्यालयामध्ये कुठे दोन ठिकाणी तुम्हाला इस्रायलचा झेंडा दिसतोय. अहो, जिथे सिमेंट, स्टील, दगड, विटा याची इमारत काळवंडली, पडली, जळाली, तिथं झेंडा बरा उभा आहे चांगला नीट.
काय वेड्यासारख्या गोष्टी एडिट करून टाकायच्या आणि हसं करून घ्यायचं. उबाठा गटाने असंच आपलं हसं करून घेतलंय, कारण संगती संग दोषा, ते ह्याच्या संगे हे बिघडला लागला, डवळ्या शेजारी पवळ्या बांधला, वान नाही पण गुण लागला. त्यामुळं एडिटिंग करताना तरी नीट करावी, ती लोकाला समजेल अशा पद्धतीनं करू नये. तुमचा भोंगळपणा तुमच्या हातानेच उघड होतोय हे लक्षात ठेवा. नमस्कार.